हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा दिवस आहे शनिवारचा. सकाळी मी नाश्त्याला बनवत आहे आंबोळी. हे तांदळाचं पीठ घेतलं मी. तांदूळ चांगले स्वच्छ धुवून वाळवून ते गिरणीतून दळून आणले, त्याची आंबोळी बनवत आहे. आंबोळी बनवण्यासाठी कोमट पाणी करून घेतले आहे, थंड पाणी नाही चालत आंबोळीसाठी. आता हे बॅटर चांगलं मिक्स करून घेते. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि पाच दहा मिनटं ठेवून दिलं. आता आंबोळी बनवत आहे. इथे मी भाजीची तयारी करून घेत आहे. उकडलेले बटाटे घेतले भाजीसाठी, त्याची सालं काढून घेतले. आता मी तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, कांदा टाकून घेतला. कांदा चांगला फ्राय करून घेतला. कढीपत्ता टाकून घेतला आणि टोमॅटोच्या फोडी टाकून घेतल्या मी. लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि बटाट्याच्या फोडी पण टाकून घेतल्या.
आता मी कोथिंबीर टाकून घेतली आणि भाजी चांगली मिक्स करून घेतली. भाजी तयार. जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.